Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
युवा उद्योजक ऋषभ भंडारी यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते सत्कार. राजयोग प्रतिष्ठानच्या वतीने मूकबधीर विद्यालयात सामाजिक उपक्रम. अहमदनगर शहरातील युवा उद्योजक ऋषभ भंडारी यांचा वाढदिवस त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने तसेच राजयोग प्रतिष्ठानच्या वतीने सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आलाय. शहरातील जानकीबाई आपटे मूकबधीर विद्यालयात विद्यार्थ्यांना भोजनाचे आणि शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. वाढदिवस म्हटलं की प्रत्येकजण वायफट खर्च करत असतो, परंतु राजयोग प्रतिष्ठानच्या माध्यमातून राहुल चव्हाण यांनी युवा उद्योजक ऋषभ भंडारी यांचा वाढदिवस सामाजिक सलोख्याचा संदेश देत शहरामध्ये आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत रक्तदान शिबिर, गोशाळेत चारा वाटप, गरजवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप करून वाढदिवस साजरा केला. याप्रसंगी व्यापारी मेहुल शेठ भंडारी, राजयोग प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सागर शेठ शिंदे, अंकुर गुंदेचा, समीर मुथ्था, दर्शन मुनोत, अनन मुथ्था, सोमेश अकोलकर, शशांक वाणी, महावीर मुथ्था, अभित शेख, अविनाश कोले, निखिल काकडे आदी उपस्थित होते.
आज अहमदनगर शहरातील समाजसेवी व्यापारी ऋषभजी भंडारी आपल्या वाढदिवसानिमित्त जानकीबाई आपटे मूकबधीर विद्यालयात दिव्यांग विद्यार्थ्यांचा सोबत आपला वाढदिवस साजरा करण्याकरता आले आहेत. त्यांच्या या कार्यामुळं इतर त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना खूप सहकार्य करून आज इथे आले व मुलांचा आनंद द्विगुणित केला. त्याबद्दल मी संस्थेचं आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवाराचं, श्री सागरजी शिंदे असो किंवा राहुल चव्हाण या सर्वांचं मी संस्थेच्या आभार व्यक्त करतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.